नमस्कार, आज आपण बनवतोय गौरी गणपती विशेष खुसखुशीत रवा लाडू. बऱ्याचदा पाक तयार करताना आपल्याला टेन्शन येतं, पाक कच्चा राहतो किंवा मग तो पुढे जातो, कडक तयार होतो, यामुळे लाडू फसतात. तर असं अजिबात न होता, पाक अजिबात न फसता हे लाडू कसे बनवायचे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रवा किती भाजायचा आहे, पाक कसा बनवायचा आहे, पाक जर जास्तच ओव्हरकुक झाला तर त्यावर काय करायचं, कच्चा राहिला तर काय करायचं, अशा एकूण एक प्रश्नांचं उत्तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. खुसखुशीत रवा लाडू बनवण्याकरिता प्रमाण म्हणजेच मेजरमेंट अगदी परफेक्ट असावं लागतं. म्हणूनच मी घरातील अशा पद्धतीची एक वाटी घेतली आहे. हीच वाटी संपूर्ण साहित्य मोजण्याकरिता वापरणार आहे. तर सर्वात अगोदर आपण घेऊयात 1 वाटी साजूक तूप. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक करू शकता. संपूर्ण 1 वाटी तूप न वापरता त्यातील फक्त 1 चमचा तूप मी शिल्लक ठेवलंय, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता घेऊयात एकदम बारीक असा लाडूचा रवा, 0 नंबरचा रवा असं देखील याला म्हटलं जातं. तर ज्या वाटीने मी तूप मोजून घेतलं त्याच वाटीने 2 वाटी रवा घेतलाय. यातील थोडासा रवा पहिले तुपात टाकला होता, तो फुलून लगेच वरती आला. इतकं आपलं तूप कडकडीत गरम होतं, त्यामध्ये लगेच संपूर्ण 2 वाटी रवा टाकून द्यायचा. आता हा आपल्याला या तुपामध्ये छान असा खमंग फुलेपर्यंत किंवा खमंग भाजेपर्यंत व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपली सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तूप हे छान असं गरम असावं. यामुळे काय होतं, रवा टाकल्याबरोबर तो लगेचच फुलायला सुरुवात होते, ज्यामुळे आतपर्यंत तो व्यवस्थित असा भाजला जातो आणि लाडू खाताना हे लाडू गचगच लागत नाही किंवा अतिप्रमाणात कोरडेही लागत नाही. यातील रवा देखील दातांखाली रवाळ न लागता अगदी छान असे हे तोंडात जातात विरघळतील. तर बघा, काही वेळामध्येच म्हणजे साधारणतः एक 3 ते 4 मिनिटांनंतर रवा भाजून झाल्यानंतर मी आता यामध्ये टाकणार आहे 1 वाटी ओलं खवलेलं खोबरं म्हणजेच नारळाचा चव. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकतात, म्हणजे सुक्या नारळाचा चवही वापरू शकता. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य 4 ते 5 मिनिटांकरिता भाजून घेऊयात, म्हणजेच परतवून घेऊयात. जेवढं तुम्ही हे ओलं नारळ या रव्यामध्ये व्यवस्थित असं खमंग परतवून घ्याल ना, तेवढे आपले लाडू जास्त काळापर्यंत टिकतील. तसे तर हे 15 दिवस टिकतात, पण लाडू व्यवस्थित राहण्याकरिता व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, त्यामुळे ते महिनाभर देखील टिकू शकतात. रवा छान असा खमंग भाजून झालाय, रंग बदललाय. आता तो मी एका परातीमध्ये काढून घेते, जेणेकरून हा पटकन थंड होईल, याचा रंग बदलणार नाही. रव्याचा सुरुवातीचा रंग आणि आताचा रंग यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल रवा कितपत भाजून घेतलाय. आता आपण बनवूयात पाक. पाक ही रवा लाडूमधील सर्वात महत्त्वाची स्टेप असते. त्याकरिता साखरेचं पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थितच घ्यायला हवं. म्हणूनच मी घेतेय 1.5 वाटी साखर.
या साहित्यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. साखर पूर्णतः कढईमध्ये पहिले पसरवून घ्यायची. आता यामध्ये टाकूयात ज्या वाटीने साखर मोजून घेतली त्या साखरेच्या निम्म्या प्रमाणात म्हणजेच पाऊण वाटी किंवा संपूर्ण साखर बुडेल इतपत पाणी. संपूर्ण साखर बुडली जाते बघा या पद्धतीने. आता ही आपण पहिले वितळून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवली तरी देखील चालेल. तर बघा काही वेळानंतर पूर्णतः साखर विरघळली गेली आहे. या पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा दूध. असं केल्यामुळे साखर पूर्णतः शुद्ध होते. यामध्ये जेवढी काही मळी असते ती वरती तरंगते. यामुळे पाक आपला छान असा पांढरा शुभ्र होतो. यामुळे लाडूचा रंगही छान येतो. तर बघा पुन्हा एकदा एक उकळी आली तर वरती अशा पद्धतीने हे काळपट फेस आल्यासारखं दिसतंय. हे आता आपण एका गाळणीने गाळून घेऊयात. चमच्याच्या मदतीने देखील तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. गाळणीने गाळून घेतलं की पटकन स्वच्छ होतं. तर बघा ही आपली किती खराब मळी निघालेली आहे. आपला पाक अगदी व्यवस्थित असा पांढरा शुभ्र स्वच्छ तयार झाला आहे. आता यावेळेला आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करून देऊयात आणि पुन्हा साधारणतः 3 ते 4 मिनिटे पाक शिजवून घेऊयात. साधारणतः 3 मिनिटांनंतर हा पाक शिजला गेलाय की नाही हे चेक करायचंय. त्याकरता थोडासा पाक एका डिशमध्ये घ्यायचा आहे, हलकासा थंड होऊ द्यायचा, नंतर बोटांवरती घ्यायचा, हलकसं प्रेस करून दोनही बोटे उलगडायची. बघा या पद्धतीने तार तयार होते. पण ही तार पूर्ण तयार न होता अर्धवटच तयार होतीये, म्हणजे अजूनही आपला पाक शिजलेला नाहीये. पुन्हा एकदा एकदम कमी गॅसवर एखाद्या मिनिटाकरिता हा पाक शिजवून घेऊयात. आता पुन्हा एकदा एका मिनिटानंतर आपण हा पाक चेक करूयात. तर अशा पद्धतीने झाऱ्यावर देखील घेऊन तुम्ही चेक करू शकता. तर बघा झाऱ्यावर थोडासा पाक शिल्लक होता, तो अशा पद्धतीने वर केला की हा पाक टिपकतोय. टिपकल्यानंतर यामध्ये एक थोडीशी लांब अशी तार तयार होतीये. यावेळेला समजायचे पाक आपला परफेक्ट तयार झालाय. नाहीतर दुसरी पद्धत आहेच, ती म्हणजे अशा पद्धतीने थोडासा पाक प्लेटीमध्ये घ्यायचा, थंड झाल्यानंतर बोटांवरती अशा पद्धतीने ताणून बघायचा. बघा अगदी परफेक्ट अशी आपली एक तार तयार होतीये, अजिबात तुटत नाहीये, बराच वेळ ही राहतीये. अशाच पद्धतीचा आपल्याला एक तारी पाक या लाडूंना लागतो. आता यावेळेला गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि हा पाक ओव्हरकुक होऊ नये, कारण हा पाक गरम आहे तर तो ओव्हरकुक होऊ शकतो. याकरता यामध्ये फक्त 1 चमचा साजूक तूप टाकायचे. तूप थंड आहे त्यामुळे आपोआपच पाकाचं टेम्परेचर थोडंसं डाऊन होईल आणि यामुळे पाक ओव्हरकुक न होता म्हणजेच कडक न होता परफेक्ट असा तयार होईल. यावेळेला गॅस एकदम बंदच केलेला आहे. आता लगेचच मगाशी भाजून घेतलेला रवा यामध्ये टाकूयात. तर बघा पाक मोडण्याच्या या पद्धतीमुळे तुमचे अचूक अगदी पहिल्याच प्रयत्नात रवा लाडू परफेक्टरित्या तयार होतात. आपला भाजून घेतलेला संपूर्ण रवा मी या पाकामध्ये टाकलाय. व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. जरीही तुम्हाला सुरुवातीला हे मिश्रण ओलसर किंवा पातळ वाटत असेल तरी देखील रवा पाक पूर्णतः शोषून घेतो.
त्यामुळे अशा स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण हवंय हे मात्र लक्षात ठेवा. संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेतलंय, यामध्ये एकही गाठ तयार झालेली नाहीये. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण साधारणतः 1 ते 1.5 तासाकरिता झाकून असंच ठेवणार आहोत. पण मध्ये आधे 4 ते 5 वेळेला मी हलवून देणार आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. ही टिप्स देखील तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता 2 तास झालेले आहेत, झाकण खोलून बघूयात. अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण कोरडं झालेलं आहे. मध्ये आधे 3 ते 4 वेळेस मी हे हलवून देत होते, ज्यामुळे यामध्ये अजिबात गाठी नाही आहेत. तरीही एखादी अर्धी थोडीशी गाठ आहे ती आपण लाडू वळत असताना मोडून घेऊ शकतो. लगेच आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. आता बऱ्याच जणांचा एक प्रश्न असतो, तो म्हणजे लाडू फसतात. फसतात म्हणजे काय होतं, एकतर मिश्रण जास्तच ओलसर राहतं किंवा मग जास्त कोरडं होतं. सुरुवातीला आपण मिश्रण ओलं राहिल्यास काय करायचं ते बघूयात. जर तुमचं मिश्रण जास्तच ओलसर राहिलं असेल, गोडही अगदी परफेक्ट असेल, तर अशा वेळेला थोडासा रवा भाजून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि जर गोडपणा कमी असेल, पाकच तुमच्याकडनं कच्चा राहिला असेल, तर अशा वेळेला अगदी काही मिनिटांकरिता हे मिश्रण पुन्हा एकदा शिजवून घेऊ शकता. दुसरा प्रश्न म्हणजे हे मिश्रण अतिप्रमाणात कोरडं होतं, म्हणजेच तुमच्याकडनं पाक जास्त प्रमाणामध्ये शिजला जातो. अशा वेळेला या मिश्रणामध्ये 1 ते 2 चमचे दूध टाकायचे, मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि या मिश्रणाचे लाडू बांधायचे. अगदी परफेक्टरित्या तयार होतील. तर बघा, रेग्युलर पद्धतीने मी हे लाडू बांधून घेतलेत. यांना डेकोरेशनकरिता एक मनुका लावलाय. अगदी गोल गरगरीत हा लाडू किती सहजतेने बांधला गेलाय. पुन्हा एखादा लाडू तुम्हाला बांधून दाखवते. सुरुवातीला जेवढं मिश्रण आपल्या लाडूसाठी हवंय तेवढं मोकळं करून घ्यायचंय, यामध्ये अजिबात गाठी राहू द्यायची नाहीये. लगेचच अशा पद्धतीने म्हणजेच दोन्ही हातांच्या मदतीने एकत्र मिश्रण बांधायला सुरुवात करायची. थोडंसं मिश्रण बांधलं गेल्यासारखं वाटलं की लगेचच यावर तुम्हाला जो कोणता डेकोरेशनकरिता ड्रायफ्रुट्स वापरायचा आहे तो घ्यायचा. जसं की मी या ठिकाणी मनुका घेतलाय. मनुका हातावर थोडासा मऊ करून घेतला आणि मगच याला चिकटवला, जेणेकरून हा सहजतेने चिकटला जाईल. आता पुन्हा एकदा फक्त एकाच हाताने, हलक्या हाताने हा लाडू गोल गरगरीत वळून घेते, बांधून घेते. अगदी परफेक्ट असा दुसराही लाडू तयार झालाय. सेम पद्धतीने मी संपूर्ण लाडू आता बांधून घेणार आहे. अगदी मी सांगितलेलं प्रमाण त्यासोबत सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर शेवटच्या लाडूपर्यंत हे मिश्रण असून असंच व्यवस्थित राहतं. शेवटचा लाडू देखील गोल गरगरीत बांधला जातो. हे लाडू मी अर्धा किलो रव्याचे बनवलेले होते, तर त्याकरिताचं वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण असं दोन्ही प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. शेवटचा लाडू देखील बघा किती व्यवस्थित असा बांधला गेलेला आहे, गोल गरगरीत तयार झालेला आहे.
तर साधारणतः एवढ्या प्रमाणामध्ये आपले 18 ते 19 लाडू तयार होतात. बऱ्याचशा गृहिणी फराळांच्या ऑर्डर घेतात, तर ते देखील अगदी या अचूक प्रमाणामध्ये हे लाडू नक्की बनवू शकता. पहिल्याच प्रयत्नात न फसता 100% हे लाडू तयार होणारे आहेत. आता हा तयार झालेला लाडू मी तुम्हाला फोडूनही दाखवते. बघा आतून किती व्यवस्थित असा मौसूद आहे, खुसखुशीत आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.